श्री गणेशाय नमः. आपल्या सर्वांना माहिती आहे ना, आपण कोणतंही शुभ कार्य करत असेल तर सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. आता काय कारण आहे? कारण गणपती बाप्पा संकटहर्ता आहे. म्हणतात ना, आपल्या जीवनातले विघ्न दूर करणार आहे. जसं एक्झाम्पल, आपल्याला शेती पेरायची आहे. मग आपण जेव्हा शेती पेरणी करतो ना, तर आधी आपण बघा मे जूनमध्ये जेव्हा पेरणी येतं, जून जुलैमध्ये, तर आपण शेती पूर्ण क्लीन करतो. त्यानंतर आपण बुद्धीनुसार सरस्वती माता है ना, बुद्धी आपल्याला सरस्वती माता बुद्धी देते. मग आपण बुद्धीनुसार विचार करतो की काय पेरायचं. मग त्यानंतर जेव्हा आपलं पीक निघतं तर आपल्याला लक्ष्मी मिळतं. अशा प्रकारे असते ना आपलं जीवन. गणपती दूर करतात, सरस्वती ज्ञान देतं आणि लक्ष्मी माता पैसा देते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी गणपती बाप्पांविषयी बोलणार आहे. भरपूर जणांचे प्रश्न असतात की कित्येक जीवनामध्ये गोष्टी आहे की ज्या होत नाही, भरपूर अडथळे येतात, शुभ लाभ आम्हाला मिळत नाही, तर काय करायला पाहिजे? मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. जसं आज आपण संकटनाशक गणेश स्तोत्र याविषयी बघणार आहे. खूप जणांना माहीत असेल की सार्थ श्री गणपती अथर्व शिष्य अशा प्रकारचं पुस्तक तुम्हाला इझिली मार्केटला मिळेल. याच्यामध्ये संकटनाशक गणेश स्तोत्रम आहे. हे स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. आता हे जे स्तोत्र आहे ते आपल्यावर काय काम करेल, या आपल्याला असं म्हणतात ना की आपल्याला कोणता प्रॉब्लेम आहे की त्याच्यावरती हे काम करेल. सर्वात आधी तुमचे कोणतेही कामं होत नाही, तुम्ही इंटरव्ह्यू देताय या तुमचा बिझनेस आहे तो तुमच्यावर काम करत नाही, कित्येक दिवस झाले तुमच्या काही गोष्टी पेंडिंग पडलेल्या आहे, मनासारखा फ्लॅट मिळत नाही, घर मिळत नाही, गाडी मिळत नाही, भरपूर अडथळे आहे की पैसा असूनही कामं होत नाही, या आपल्या पैशांचेच कामं होत नाही. अशा व्यक्तींनी, लेडीज असो या जेंट्स असो, जर रोज तुमच्यामुळे संकटनाशक गणेश स्तोत्र म्हणणं नसेल होत तर तुम्ही बुधवार दिवशी या संकष्टीच्या दिवशी सकाळी गणपती बाप्पाला दुर्वा वाहायच्या आहे आपल्या घरीच. नैवेद्य पेढा दाखवू शकता तुम्ही, मोतीचूरचा लाडू, एक तुपाचा दिवा लावायचा आहे, लाल आसनावर बसायचं आहे, मस्त आंघोळ करून लाल कलरचं फूल त्यांना अर्पण करायचं आहे. तुमची जे इच्छा आहे ते गणपती बाप्पांना सांगायची. त्यानंतर हे स्तोत्र तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे, कारण रोज आपल्यामुळे होत नाही. मग गणपती बाप्पांचा बुधवार दिवस येतो, संकष्टी येते, या दिवशी तरी तुम्ही ही सेवा करा, खूप चांगले रिझल्ट येतील. खूप लेडीज म्हणतात संतान प्राप्ती होत नाही, मनासारखी संतान प्राप्ती पाहिजे आहे, जी पण असेल तुमची इच्छा तर तुम्ही हे पठण करा, खूप चांगले रिझल्ट येतील. जर रोज तुमच्यामुळे एक वेळा पण वाचणं होत असेल तर ते पण तुमच्यावर काम करेल.
म्हणून म्हणते, नाही शक्य झालं तर बुधवारी करा, संकष्टीला करा. कोणतीही इच्छा असो, कुठे ॲडमिशन करायची आहे, मनामध्ये भयभीती आहे, या नेहमी वाटतं की माझ्या काही ना काही विघ्न येत राहतं, अशांनी तर आधी करा. खूप चांगलं काम करतं. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, म्हणून त्यांच्यासोबत रिद्धी आणि सिद्धी है ना, त्यांच्या दोन बायका आहे, रिद्धी आणि सिद्धी पण आपल्याला पाहिजे आहे. जर आपल्यामध्ये करण्याची स्किल आहे तर त्याच्यामधनं आपल्याला प्राप्ती पण मिळायला पाहिजे. म्हणून जेव्हा तुम्ही ही सेवा करणार खूप चांगले रिझल्ट येतील. मी नेहमी सांगत असते तुम्हा सगळ्यांना की खूप जण म्हणतात की ताई तुमची अपॉइंटमेंट मिळत नाही, तुमच्यापर्यंत पोहोचणं शक्य नाही, या काही जणांना बिचाऱ्यांना फी देणं शक्य नसतं. तर मग आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा, हे उपायसुद्धा आपल्यावर काम करतात. आणि प्लस आपल्याला कर्मानुसार कोणत्याही गोष्टी करायच्या आहे, उपाय तर आपण करणारच आहे, अध्यात्म आपण करणार आहे, पण आपल्याला कर्मा थ्रू, म्हणून म्हणते कर्माला सगळ्यात जास्त मानल्या जातं. तुमचे कर्म चांगले असेल तर अध्यात्म पण तुमच्यावर काम करतं. आणि बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्हिटी असली पाहिजे, नाहीतर करायचं आहे म्हणून आपण करणार तर रिझल्ट येणार नाही. म्हणून बी पॉझिटिव्ह आणि बेस्ट ऑफ लक. मी नेहमी आपल्या सगळ्यांना का म्हणत असते, कारण आपल्याला प्रोत्साहन पाहिजे आपल्या माइंडला. जर आपल्याला कोणी थोडासा धक्का जरी दिला तर आपण समोर निघते आपली गाडी, है ना. तसंच आपल्या माइंडला पण थोडासा धक्का द्यावा लागतो, तेव्हाच आपला माइंड काम करतो.